193 विधानसभा मतदारसंघात राजाभाऊ ठाकूर हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले होते. त्यांना 5,000च्या जवळपास मतदान झालं होतं. मात्र त्यांची लोकप्रियता पाहता आणि श्रीवर्धन मतदारसंघातील परिस्थिती पाहता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ही मतं खूप कमी पडली असल्याचा त्यांचा दावा आहे. त्यांनी कमी मतं पडल्याचं कारण हे EVM मशीनच असल्याचं सांगितलंय. त्यांनी EVM विरोधात आंदोलन करण्याचं ठरवलंय. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता ते या आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. या कार्यक्रमासाठी त्यांनी दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी जागेची पाहणी केली आहे. माणगावमधील HP पंपालगत जागा निवडण्यात आली आहे. या जागेत भव्य मंडप उभारला जाणार आहे आणि याच मंडपात सह्यांची मोहीम देखील आखण्यात आली आहे. त्यांनी या आंदोलनाबद्दलची लेखी माहिती जिल्हाधिकारी तसंच प्रांताधिकारी माणगाव यांना दिली आहे. या पत्रात त्यांनी शासनाकडे 30 बाय 30ची खोलीची देखील मागणी केली आहे. या खोलीत शासनाला तसंच प्रसारमाध्यमांना याबद्दलचे प्रात्यक्षिकं देखील दाखवली जाणार आहेत. तरी लोकशाही वाचवण्यासाठी जनतेने यात सहभाग नोंदवावा असं आवाहन राजाभाऊ ठाकूर यांनी केलंय.